नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपण काही दिवसापूर्वी एक व्हिडिओ केला होता, ज्याने एका मशीनच्या सहाय्याने आपण एका शेतकऱ्याने कांद्याच्या रोपाची लागवड केलेली होती. आपण हा बघू शकतो त्यांचा प्लॉट, किती सुंदर असं रोप आलेलं आहे कांद्याचं, बघू शकतो. तुम्हाला जवळून दाखवतो. हे 20 दिवसाचं रोप आहे कांद्याचं, किती सुंदर आहे बघा. पाईपच्या सहाय्याने म्हणजे ड्रिपच्या सहाय्याने त्यांनी पाणी देण्याची सोय केलेली आहे. किती समांतर असं रोप आलेलं आहे, सुंदर असं खरंच. सो शेतकऱ्याने असं प्रयोगशील राहायला पाहिजे. मशीनच्या सहाय्याने त्यांनी हे रोपाची जी आहे ती लागवड केली होती. हे बघा, या साईडला पण बघा किती सुंदर असं रोप आलेलं आहे. ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून माझा एकच उद्देश आहे की जे नवीन नवीन तंत्रज्ञान आहे किंवा जुगाड आहे ते शेतकऱ्यापर्यंत पोहोचले पाहिजे. आणि जर एखादा शेतकरी जर यशस्वी होत असेल तर ते यूट्यूबच्या माध्यमातून ते दुसऱ्या शेतकऱ्यांपर्यंत महाराष्ट्रात, भारतात पोहोचले पाहिजे आणि त्यांनी देखील त्या पद्धतीचा जो आहे ते अनुकरण केलं पाहिजे. बघू शकतो त्यांची ड्रिपची जी सुविधा बघू शकतो, ठिबकची पद्धत किती छान आहे पाणी देण्याची, म्हणजे जेवढं पाणी पाहिजे रोपाला तेवढंच दिलं जातं. मित्रांनो, आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघू शकतो शेतकऱ्याने नेहमी प्रयोगशील राहायला पाहिजे आणि चांगलं तंत्रज्ञान आहे ते आत्मसात करून त्याचा फायदा करून घेतला पाहिजे. अतिशय छान तंत्रज्ञानाचा उपयोग करून या तरुण आणि प्रगतशील शेतकऱ्याने अतिशय छान प्रयोग केलेले आहे. माझ्या मागे बघू शकतो, यांचं नाव आहे भूषण भाऊ कोठावदे आणि सुंदर असं त्यांचं रोप जे आहे ते बघू शकतो आपण. आणि आशा करतो हा व्हिडिओ पाहून नक्कीच लोक पण प्रेरित होतील आणि असं काहीतरी नवीन नवीन प्रयोग करतील शेतकरी बांधव. धन्यवाद.